नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो आता आपण व्हिडिओ बघत आहोत या व्हिडिओमध्ये जॉन डिअर 5310 आणि त्याच्या मागं निळ्या कलरमध्ये lemkenने जे आणलेला मल्चर आहे तो मल्चर आहे. आता ह्या मल्चरचे आपण बऱ्यापैकी ताग कुट्टी करताना वगैरे व्हिडिओ बघितलेले आहेत, पण आता हा जो व्हिडिओ आहे हा पास्टर कुट्टी करतानाचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओचं किंवा ह्या मल्चरचे फायदे असे आहेत की तुमचं तागाला बी हेच मशीन, पाचर कुटीला पण हेच मशीन आणि खुडकी कटिंगला पण एकच मशीन. एकाच मशीनमध्ये तुमचे तिन्ही काम होत, प्लस तुमचं कपाशी पण कुट्टी होती चांगल्या प्रकारे या मशीनमध्ये. त्याच्यामुळं काय होतं की मल्टीपर्पज थोडक्यात मशीन आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या पिकासाठी कुट्टी जमिनीच्या वरती जे काय काम कुट्टी करायचं असेल त्यासाठी खूपच फायदेशीर मशीन आहे. आणि फुटवे जे आहे, आपण जर पास्टाबद्दल बोलायचं म्हणलं ऊसाबद्दल, जमिनी लेवल जो वरचा खोडवा जमिनीवर कट झाल्यामुळं खालनं फुटणारा जो फुटवा आहे तो चांगला फुटवा पडतो. वरचा डोळा नष्ट होतो आणि जमिनीतून खालनं फुटवा पडतो. आणि त्या फोटोचे फोटो पण आता आपण बघूया, समोर दिसतील तुम्हाला फोटो. हे बघा फोटो, खूपच छान फोटो आहे. धन्यवाद.